ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वर्गीय सा.रे.पाटील यांच्या विचारांचा वारसदार मीच, आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर. स्वर्गीय सा.रे.पाटील यांनी मला राजकीय आणि सामाजिक विचारांचा वारसदार म्हणून घोषित केलं. त्यांच्या आशीर्वादामुळेच माझी राजकीय घौडदौड सुरू आहे. तालुक्यामध्ये 2000 कोटी रुपयांची विकास कामे केली. तथापि जांभळी गावातील मराठा मंडळाचे सभागृह राजकीय हेवेदाव्यामुळे रखडले आहेत, अशी खंत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जांभळी येथे केले. आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, राजकारणावेळी राजकारण जरूर असावं, तो लोकशाहीने दिलेला तो अधिकार आहे. मात्र विकास कामासाठी येथील ग्रामपंचायत ठराव देत असताना काम होऊच नये अशा आशयाचा ठराव देतात. अशा राजकारणाला काय म्हणायचं, असा सवाल उपस्थित करून ते म्हणाले, मी या गावचा रहिवासी नाही अशी ओरड सुरू आहे. जांभळी व यड्राव गावचे ऋणानुबंध अतूट आहेत. स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यांचे विशेष लक्ष होतं, असं सांगून ते म्हणाले, कोट्यवधी रुपयांचा विकास निधी आणलाय, तो काही माझ्या खिशातून आलेला नाही, जनतेच्या करातून जमा झालेला आहे. जांभळी गावात दादागिरी आणि दहशत असून देखील माझ्या या प्रचार सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो, धन्यवाद देतो आणि यापुढे तुमच्या केसाला धक्का लागला तर मी तुमच्या पाठीशी खंबीर राहीन. यापुढेही विकास निधी मोठ्या प्रमाणात घेऊन जांभळी गावचा चेहरा मोहरा बदलणार, अशी ग्वाही दिली. प्रकाश पाटील टाकवडेकर म्हणाले, महाविकास आघाडीचे उमेदवार हे वडिलांच्या गादीवर बसून आता आमदारकीचे स्वप्न पाहत आहेत. ते कदापि शक्य होणार नाही. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणणारा एकमेव नेता म्हणून त्यांचा सर्वदूर परिचय झाला असल्याचं सांगितलं. कुलदीप पाटील प्रास्ताविक करताना म्हणाले, जांभळी गावात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विरोधात सुडाचे आणि द्वेषाचे राजकारण सुरू आहे. कारण गेली 5 वर्ष मराठा मंडळाचे सभागृहाचे काम रखडले आहे. केवळ याचं श्रेय यड्रावकर यांना जातं म्हणून की काय, असा सवाल उपस्थित करून त्यांनी टीकेची झोड उठवली. यावेळी बाबगोंडा पाटील, चंद्रकांत मोरे, प्रकाश पाटील टाकवडेकर, अभिजित जगदाळे, पोपट पुजारी, मुकुंद गावडे, कुलदीप पाटील, यड्रावचे सरपंच कुणालसिंह निंबाळकर सरकार, प्रमोद पाटील, प्रशांत कांबळे, पिंटू पाटील, संतोष उगले, उमेश करडे, बापू गोविलकर, नेताजी चव्हाण, सोमनाथ कुंभार, प्रल्हाद पवार, तायप्पा कांबळे, सुनील मोरे, संदीप चव्हाण, विकास शिंदे, नजरुद्दीन अत्तार, सर्व नंदीवाले समाज, सुखदेव गायकवाड यांच्यासह आदी उपस्थित होते.